साईबाबांच्या नगरीत धक्कादायक प्रकार समोर आलाय. शिर्डीच्या मध्यवर्ती भागात नवीन पिंपळवाडी रोडवरील एका दुर्लक्षित वाहनतळावर गुरदुल्यांनी चक्क गांजाचे झाडं फुलवल्याचं समोर आलंय. गवताचा आडोसा करून चार ते पाच फूट उंचीची गांजाची झाडं या ठिकाणी लावण्यात आली. एका सजग स्थानिक नागरिकाने ही बाब नगर परिषदेच्या एम एस एफ सुरक्षा रक्षकांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन झाडं उपटून जप्त केली. स्थानिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार ही जागा साईबाबा संस्थानच्या ताब्यात असून येथे गर्दीच्या दिवसात वाहनतळ म्हणून वापर केला जातो. मात्र रात्रीच्या वेळी येथे नशेखोरांचा अड्डा बनल्याचं चित्र दिसतं. या अड्ड्यावरच काही व्यक्तींनी चोरी छुपे गांजाचे झाडं लावून वाढवल्याचं सांगितलं जातं. दिवसाढवळ्या ही अंमली पदार्थाची झाडं फुलवली जात असतानाही संबंधित प्रशासन, पोलीस व संस्थान यांच्या नजरेतून हा प्रकार सुटणं हे गंभीर मानलं जात आहे. एम एस एफ जवानांनी तातडीने कारवाई करून झाडं उपटली असली तरी पोलीस प्रशासनाने याची सखोल तपासणी करत दखल घेणं महत्त्वाचं आहे. मात्र कोणत्याही प्रकारचा पंचनामा किंवा तपास करण्यात आलेला नाही. या निष्क्रिय भूमिकेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात असून या ठिकाणी पोलिसांनी गस्त वाढवावी, तसेच साई संस्थांनी जागेची स्वच्छता करावी अशी मागणी केली जाते.
जय श्रीराम. मी राणा राजपूत. मी तर पिंपळवाडी रोडजवळ संस्थांच्या पार्किंग इथे राहतो. तर मी बरेचसे दिवस लहानचा मोठा इथंच झालो आहे. मी बऱ्याचशा दिवसापासून पाहतो की संस्थांच्या जागेवर काही बेवडे वगैरे बसतात, गांजा पिणारे, दारू पिणारे. आम्हाला येण्या जाण्यास इथं प्रॉब्लेम होतो, मला किंवा घरच्यांना. आणि इथं बरेचसे गांजाचे झाडं लावलेले आहे. आता काही वेळ पूर्वी एम एस एफवाल्यांनी कारवाई केली, इथं पंधरा वीस झाडं नेले एम एस एफवाल्यांनी. तर आता तर बरेचसे झाडं आहे अजून पण. मग प- मला संस्थांना एकच विनंती आहे की तुम्ही इथं सुरक्षा आणि सुरक्षा गार्ड किंवा काहीतरी ठेवा आणि जागा तुम्ही साफ करा. स- संस्थांची पार्किंग मंदिराजवळ एवढी मोठी भव्य पार्किंग असू असून सुद्धा तुम्ही याचा काही उपयोग करत. आता इथं सगळे बाहेरून आलेले लोक म्हणजे बिहारी झाले किंवा गावातले भिकारी झाले, काही महिला सुद्धा, पिलेल्या महिला सुद्धा इथं येऊन बसतात, तिथं भांडणं वगैरे होतात. तर आम्हाला रोड येण्या जाण्याचा त्रास होतो. इथं रात्री बेरात्री लोक प्यायला बसतात किंवा मग इथं रोडवर लोक, इथं घरचे जात असताना रोडवर लोक इथं म्हणजे टॉयलेट वगैरे लघवी वगैरे करता इथं रोडवर जात असताना लेडीज वगैरे काही पाहत नाही.
शिर्डी शहरात गेल्या काही दिवसांपासून नशेखोरी, गुन्हेगारी आणि रात्रीच्या वेळेचे अनैतिक प्रकार वाढल्याची तक्रार वारंवार होतीये. तरीही यावर ठोस कारवाई होत नसल्याने स्थानिक नागरिकांनी आता थेट प्रशासनाच्या कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. तर ही झाडं कोणी लावली, त्यामागे कोणते गट किंवा व्यक्ती आहेत आणि शहरात इतर ठिकाणीही अशा झाडांची लागवड झाली आहे का, याचा शोध घेणं अत्यंत आवश्यक आहे. ही कारवाई केवळ झाडं उपटण्यापुरती मर्यादित राहते का की खरंच दोषींना शोधून शिक्षा होते, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, S P चोवीस तास, Shirdi.
अजून जर फिरले ना एवढं गांजा राहतो.
याच भागाने.
नाही ते गाडीवर.